शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याला भेंडी या पिकाची लागवड करायची आहे पावसाळ्यामध्ये. तर मग कोणत्या वाणाची लागवड करावी? कारण की मित्रांनो, भेंडी हे असं एक पीक आहे का भारतामध्ये सर्व ऋतूमध्ये लागवड केली जाते. जास्तीत जास्त प्रमाणात खाल्लीसुद्धा जाते भेंडी सर्व ऋतूमध्ये. तर मग मित्रांनो, कोणत्या वाणाची लागवड करावी पावसाळ्यामध्ये जे कमी वाढेल आणि दोन खड्यातलं जे अंतर आहे भेंडी या पिकाचं ते कमी राहून आपला भरपूर माल निघणार. तर त्याच वाणाची आपण माहिती सांगणार आहोत, जे कमी वाढेल पावसाळ्यामध्ये आणि जास्त उत्पादन निघेल आपलं. तर मित्रांनो, माहिती चांगली कामाची आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, जाणून घेऊया आपण भेंडी या वाणाची कोणती लागवड करावी. तर ते मित्रांनो, पहिलं आपलं आहे तर धरती कंपनीचं झकास 7. तर हे मित्रांनो चांगलं वाण आहे, तर पावसाळ्यामध्ये जास्त वाढणारसुद्धा नाही आहे आणि दोन खड्यातलं जे अंतर आहे ते कमी राहणार आहे आणि आपला भरपूर प्रमाणात असा माल निघणार आहे. आणि हे चांगली सडसडीत भेंडी आहे मित्रांनो, बाजारपेठेसाठी चांगला भावसुद्धा मिळणार या भेंडीला. चांगली भेंडी आहे, अवश्य आपण याची लागवड करा. धरती कंपनीचं झकास 7. आणि दुसरं आहे तर ते अंकुर कंपनीचं ईशानी. ते सुद्धा मी मित्रांनो पावसाळ्यामध्ये जास्त वाढणार नाही, म्हणजे दोन खड्यातलं जे आपलं अंतर आहे ते कमी राहणार आहे आणि आपलं भरपूर माल निघणार आहे आणि चांगली भेंडी आहे सडसडीत, बाजारपेठेसाठी सुद्धा चांगलं आहे आणि भावसुद्धा चांगला आपल्याला मिळणार या भेंडीपासून. आणि मित्रांनो, तिसरं आहे तर आपलं इलेट कंपनीचं स्वागत. हे सुद्धा मित्रांनो एक चांगलं वाण आहे, तर पावसाळ्यात जास्त वाढणार नाही आणि दोन खड्यातलं अंतर आहे कमी राहणार आहे आणि आपला भरपूर माल निघणार आहे. तर मित्रांनो, अशी आपण तीन वाणाची सजेस्टिंग केली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्याला जे आवडेल त्याची आपण अवश्य लागवड करा आणि चांगलं उत्पादन घ्या अशी आशा करतो मी. तर मित्रांनो, अशी आपली माहिती होती. आवडली असेल आपल्याला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कारण की असेच मोटिवेशन मिळत असते आपल्याला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. तर मित्रांनो, तवरी भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.